सोनूने मस्त ड्रेस घातलाय, नेपक वगैरे केलेला आहे.
नंतर नंतर व्हाईट सदरा.
नंतर व्हाईट सदरा घालणार आहे ती.
बोला गणपती बाप्पा प्रेमाने
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे पुढे चला रे, पुढे चला.
आता बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
पार्वती सावित्री माता ही तुम्हाला आज जमलेली आहात आणि आता तुम्हाला तुम्ही परतीच्या जाणार या जेवण असताना वारीस ते पूजा पुष्पा यांचे सभासद हे अनंताची तुका माझा.
<laughs> मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया. जितेश फोटोग्राफर. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय आपल्या लाडक्या बाप्पांना, गणपती बाप्पांचा विसर्जन. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला आहे आपल्या लाडक्या बाप्पांच्या विसर्जनाचा आणि तो व्हिडिओ मी माझ्या गावातून शूट करत आहे. मित्रांनो, 10 दिवस खूप मजा केली, सर्वांनी एन्जॉय केला. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल, यावर्षी बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि हा आपल्या 10 दिवसांच्या लाडक्या बाप्पांचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. मित्रांनो, आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, चला आपण आपल्या लाडक्या बाप्पांच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाला सुरुवात करत आहोत आता. चला तर मग जाऊया आपण. हे आमच्या मेंबर्स, घरातील फॅमिली मेंबर. हा बाबू. <laughs> फोटोग्राफर व्हिडिओ दे, फोटो देव त्यांना काढून, ते सर्व डिलीट करू नको. गेले ना गणेश गेले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया, लवकर या लवकर या. महाराज की जय.
मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
चैन पडेना आम्हाला, चैन पडेना आम्हाला, मोरया.
मोरया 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 रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे.
बाबा, बोटीत जायचं आपण. कोण आलं ते? पाच बोलू.
गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा कार्यक्रम हे चालू झालेला आहे. गावातील सर्व लोक या साईडला गणपती बाप्पा घेऊन येत असतात, कारण आता पाणी भरलेलं आहे, पुन्हा पूर्ण पाणी भरलेलं आहे. इथून आम्ही होडीनं आपले लाडके बाप्पांना घेऊन आम्ही जाणार आहोत. आम्हाला उशीर का होतो, कारण पाणी नसतं आलेलं, त्या पाण्याच्या अभावी आमचं गणपती बाप्पांचं विसर्जन असतं. तर मित्रांनो, पाणी आता चालू झाल्यामुळे पाणी आलेलं आहे. होड्या सर्व आपल्या आता तरलेल्या आहेत. इथून आम्ही आता होडीनं आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन आम्ही विसर्जनासाठी जाणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो आपल्या व्हिडिओला. तर चला जाऊया आपण आता आपल्या पाठी आपला लाडका बाप्पा येत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
असू दे सोने, पायच तर झालं तिकडे ये.
हो, चाकी धरली पप्पानी.
मित्रांनो, आता आपण होडीत बसलोय. होडी चालू होणार आहे आणि आपण पूर्ण थोडंसं पाण्यात समुद्रात जाणार, तिथून आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत.
गणपती बाप्पा बोला, गणपती बाप्पा प्रेमाने बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोला, मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया,
प्रेमाने बोला, मंगल मूर्ती
मोरया.
बोला श्री गजानन
महाराज की जय,
बोला श्री गजानन
महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा बोला, गणपती बाप्पा
मित्रांनो, लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या.
काय बोट आहे? नाही, भरती आहे. हा, तुमच्या प्रत्येकाच्या शिदोर काय तो प्रसाद काढून घ्या. तुमचा काय देवावर आहे का तुम्हाला जा नेणार आहे का काढून घ्या. मोरया. मोरया. ना मला उपास आहे ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा हळूहळू जाऊ दे.
हे साडूचो आहे हो, कोण नेते याला? इथेच्या मानाव टाका. म्हणजे खरीला जावाची गरज नाही, आपोआप देव नेल त्याला. आपोआप देव नेल. इथेच्या पाठी नाही तर मानाव टाका. अरे तुला आता आपोआप देव नेल त्याला. देवाचं पहिला येऊ चालले. 25-30 जण आहो आपण.
नका खणू हो.
याची खान नका खणू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
याला पाठबीट काही नाही आहे ना.
राव खांदाव घे, खांदाव घे पाटाला, पाटाला खांदाव घे, पाटाला खांदाव घे धर्मा.
आवर ठेवा इथे अलगूच घे हो, हलको आहे.
आणि म्हणा हितेशला खरीला नेलं देवाने.
तुम्ही दिलाच नाही बरोबर.
गणपतीला अर्ध्याला सोडून आले.
चालू केले की
काय दाखवता आमचा पत्ता.
गणपती बाप्पा.
मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पांचं गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आम्ही खाडी आहे, त्या खाडीत देवीला आलेली खाडी आहे, त्या खाडीत आम्ही दरवर्षी गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातात. यावर्षी गणपती बाप्पा आम्ही आतमध्ये घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, नेक्स्ट नवीन एक व्हिडिओमध्ये.